कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त जळकोट येथे भव्य शोभायात्रा. कर्मदंड न्यूज प्रतिनिधी विजय पिसे, जळकोट. 22 जानेवारी अयोध्या येथे होत असलेल्या प्रभू श्रीराम यांच्या मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापना दिनानिमित्त जळकोट येथे उत्सव व शोभायात्रेचे आयोजन जळकोटकरांकडून करण्यात आले होते. यामध्ये प्रचंड उत्साह, जोश आणि श्रीरामाचा जयघोष यामुळे जळकोट गावातील वातावरण अतिशय भक्तिमय व राममय झाले होते. यामध्ये नागरिक, विशेष करून महिला मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यामुळे जळकोट गावातील उत्साह शिगेला पोचला होता. अयोध्या येथील श्रीराम प्रभूच्या प्राणप्रतिष्ठापनाच्या वेळी जळकोट येथील हनुमान मंदिरामध्ये श्री प्रभू रामचंद्राच्या मूर्तीची पूजा व महाआरती करण्यात आली. यावेळी मंदिरास विद्युत रोषणाईने व फुलांच्या माळांनी सजवण्यात आले होते. त्यामुळे मंदिर व परिसर आकर्षित दिसत होता. हनुमान मंदिरातून श्री शोभायात्रा पालखी मिरवणूकची सुरुवात 5 वाजता करण्यात आली. त्यामध्ये विद्युत रोषणाईने केलेल्या रथामध्ये लहान मुलांची प्रभू रामचंद्र व सीतामाई व लक्ष्मण तसेच हनुमानाचे वेश परिधान केले होते. तसेच ही पालखी मिरवणूक संपूर्ण जळकोट गावातून वाजत गाजत भजनाच्या तालामध्ये सुरुवात करण्यात आली. यामध्ये श्रीराम भक्तांनी हलगी व जय श्रीरामच्या गाण्यावर ठेका धरला होता. यावेळी चौका चौकामध्ये फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली व गावातील रस्त्यावरती महिलांनी सडा, रांगोळी व दिवे लावून पालखीचे स्वागत करण्यात येत होते. या शोभायात्रेची सुरुवात हनुमान मंदिर ते बसवेश्वर चौक, प्रेमनाथ चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौकात येऊन शिवछत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याचे व प्रभू श्रीराम यांच्या प्रतिमेस हार घालून पूजन करण्यात आले व ही शोभायात्रा श्रीरामनगर, संभाजीनगर चौक, शिवनेरी चौक, श्री केदारलिंगेश्वर चौक मार्गे हनुमान मंदिर येथे आल्यानंतर शोभायात्रेचे विसर्जन करण्यात आले. त्यानंतर महाआरती करण्यात आली. महाआरतीनंतर रामभक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले व जळकोट गावातील कारसेवकांचा सत्कार करण्यात आला. अयोध्या येथे श्री प्रभू रामचंद्र यांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त जळकोट गावातील सर्वच मंदिरामध्ये दीपोत्सवचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. गावातील वातावरण संपूर्ण भक्तिमय झाले होते व घरावरती संपूर्ण गावात भगवे झेंडे तसेच श्रीरामाचे झेंडे व भगवे पताके लावल्याने जळकोट गाव भगवेमय दिसत होते.
जाऊ द्या.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.